रघु शेट्टी या इसमाने गाड्या भाड्याने घेतल्या असून तो आम्हाला भाडंही देत नाही आणि गाड्याही देत नाही, भेटतही नाही, त्यामुळे आमची फसवणूक झाली आहे, अशा प्रकारची तक्रार ठाणे गुन्हे शाखा उपायुक्त अमरसिंह जाधव यांच्याकडे आली होती. त्या अनुषंगाने तपासासाठी उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी ती गुन्हे शाखा युनिट पाचकडे वर्ग केली. त्याप्रमाणे युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील यांनी तपास सुरू केला. आरोपीच्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराने दिलेल्या बातमीवरून आरोपी संदीप शेट्टी याचं वय अडतीस वर्ष असून तो उलवे येथे राहणारा आहे. शेट्टीकडे चौकशी केली असता त्याने अनेक व्यक्तींना अधिकचे मासिक भाडे देतो असं आमिष दाखवून त्यांची चारचाकी वाहनं ताब्यात घेऊन परस्पर गहाण ठेवल्याचं निष्पन्न झालंय. सखोल चौकशीमध्ये आरोपीकडून दोन करोड चव्वेचाळीस पंधरा हजार रुपये किमतीची बत्तीस विविध वाहनं नवी मुंबईला जालना, आळेफाटा, लोणावळा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, पनवेल, कल्याण, परभणी येथून जप्त करण्यात आलेली आहे. या वाहनांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आरोपी ही वाहने नुसत्या तोंडी बोलीवरती मालकाकडून घेऊन तीन ते चार लाख रुपयांना जो गिऱ्हाईक मिळेल त्याला देत असे. तो गेल्या दीड एक वर्षापासून हेच करत होता. गाडी घेताना तो दोन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्स देत असे. त्यानंतर गाडी घेऊन पोबारा करत असे आणि घेतलेल्या गाड्या स्वस्तात विकत असे. अशा प्रकारे त्याने बरेच लोकांकडनं पैसे घेतले होते. याबाबत गाड्या भाड्याने लावतो असं म्हणून कोणी फसवणूक करून गाड्या घेण्याचा प्रयत्न करत असेल तर नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन देखील पोलिसांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
वागळे पोलीस स्टेशन येथे अ, वाहनांचा अपहार किंवा वाहनांच्या संदर्भात फसवणुकीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा घटक पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, पोलीस निरीक्षक अ, सलील भोसले आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत आहे. अ, ज्या गुन्ह्यामध्ये संदीप शेट्टी राहणार उलवे नवी मुंबई याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून एकूण बत्तीस वाहने, जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाची वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. संदीप शेट्टी हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आरोपी. अ, यापूर्वी त्याच्यावर दोन हजार एकवीसला नवी मुंबई अ, परिसरामध्ये तीन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अ, फसवणूक, अपहार किंवा या संबंधाने गुन्हे दाखल आहेत. अ, याची मोडस अशी आहे की हा फिर्यादी किंवा जे तक्रारदार आहेत त्यांची वाहनं भाड्यानं देतो किंवा अधिक तुम्हाला भाडं देतो अशा अ, अशी फसवणूक करून त्यांच्याकडून वाहन घ्यायचा. सदरचे वाहन तो इतर इसमांना गहाण ठेवायचा किंवा ते परस्पर त्याची विक्री करून जास्तीचे पैसे स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी घ्यायचा, अशी त्याची मोडस आहे.
तर ह्या अगोदर सुद्धा त्यांनी असे काय प्रकार केलेले आहेत?
प्रायव्हेट गाड्या आहेत का टूरिस्ट?
यापूर्वी अ, या आरोपीनं अ, अशा सेम प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, ज्यामध्ये दोन हजार एकवीसला नवी मुंबईच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल.
तर प्रायव्हेट गाड्या आहेत का टुरिस्ट गाड्या आहेत?
प्रायव्हेट देखील आहेत, टुरिस्ट देखील आहेत. आता सध्या बत्तीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. यामध्ये अजून वाहनं जप्त होण्याची शक्यता आहे. सदरची वाहनं त्यांना अ, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, त्याचबरोबर पनवेल, कल्याण, परभणी असे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाहनं गहाण ठेवली होती किंवा त्याची परस्पर विक्री केली होती.